परवानगी दिलेली आहे, पण महाराष्ट्र सरकार काही वेगळा विचार करते का या संदर्भात? युकेच्या फ्लाईट्स आपण बंद करणार आहोत का?
मला असं वाटतं की हा खरं अर्थाने प्रत्येक वेळेस प्रत्येक विषय हा वेगवेगळ्या पद्धतीनं फेडरल ह्याच्यामध्ये असतो. फेडरल जिथे कॉन्स्टिट्यूशन असतं की बाबा राज्याचा अधिकार आता फ्लाईट्स लँड करणे वगैरे हा सगळा अधिकार केंद्राचा आहे, सिव्हिल एव्हिएशन डिपार्टमेंटचा आहे. त्यामुळे त्यांनी तो अधिकार वापरला आणि त्यांनी आता तो सांगितला की आपल्याला इथे लँड करता येऊ शकेल. पण प्रश्न एवढाच आहे की आम्ही आता काय करू शकू, तर आम्ही आलेल्या प्रत्येक पॅसेंजरला स्ट्रिक्टली फिल्टर करणार आणि इन्स्टिट्यूशनल क्वारंटीन करणार आणि आमचा जो राज्याचा प्रोटोकॉल आहे तो मात्र आम्ही पाळणारच. तो इतर राज्य पाळतील नाही पाळतील तो त्यांचा विषय राहील, पण आपल्या राज्यामध्ये प्रत्येकाला तपासणी करणे, तर प्रत्येकाला इन्स्टिट्यूशनल क्वारंटीन करणे आणि त्यानंतरच पुढील कार्यवाही होणार हे मात्र नक्की आहे. आणि जर कोणी पॉझिटिव्ह आढळलं तर तो पॉझिटिव्ह आढळलेला व्यक्ती मग तो UKच्या स्ट्रेनचा आहे का नाही, UK व्हायरसच्या स्ट्रेनचा आहे का नाही ते पण बघणार. आणि मग मला वाटतं की त्या अनुषंगाने नवीन जो व्हायरस आहे, म्युटेट झालेला जो व्हायरस आहे किंवा नवीन स्ट्रेन मी म्हणेल जो आहे, त्याच्यासाठीचा प्रोटोकॉल थोडा वेगळा आहे. फार मोठा फरक आहे असं नाही, पण थोडा वेगळा आहे की एसिम्प्टमॅटिक असतील तर त्यांना दोन पद्धतीनं आपल्याला विभाजन करता येईल की एसिम्प्टमॅटिक ज्याच्यामध्ये इम्युनो कॉम्पिटंट आणि इम्युनो कॉम्प्रोमाइज्ड, म्हणजेच ज्यांची इम्युनिटी अधिक सक्षम आहे आणि ज्यांना कोमॉर्बिडिटी असल्यामुळे ज्यांची इम्युनिटीला थोडाफार प्रॉब्लेम आहे, अशा सगळ्या जे काही पॅसेंजर्स असतात एकाला 14 दिवस एकाला 21 दिवस असे त्या ठिकाणी असिम्प्टमॅटिकला ट्रीटमेंट म्हणजे त्याचा प्रोटोकॉल आहे. आणि ज्यांना सिम्प्टम्स असतील तर त्यांना त्या सिम्प्टम्सच्या अनुषंगाने जी ट्रीटमेंट असेल ती केली जाते, परंतु त्यांना कदाचित यापेक्षासुद्धा जास्त कालावधी लागू शकतो. तर यासाठीसुद्धा ICMR म्हणजेच गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची जी महत्त्वाची इन्स्टिट्यूशन आहे त्यांनी एक प्रोटोकॉल नवीन स्ट्रेनसाठी सुद्धा इश्यू केलेला आहे किंवा वितरित केलेला आहे. तर त्याच्या अनुषंगाने राज्य शासन काम करेल.
सर, एक प्रश्न आहे की काही